नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्याबरोबर आहेत मुळशी तालुक्यातील कोंढवळे गावातील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे ज्या सार्वजनिक निवडणूक सोसायटीचे लागलेले आहेत यातील काही उमेदवार आपल्याबरोबर या ठिकाणी आज माय मराठीच्या स्टेडियममध्ये आलेले आहेत आणि एकंदरीत ह्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीचा जो निवडणुकीचा जो कारभार आहे हा जाणून घेणार आहोत या श्री काळभैरवनाथ पॅनलचे जे अधिकृत उमेदवार आहेत. नमस्कार, माय मराठी चॅनलच्या कट्ट्यावरती आपलं स्वागत आहे. आज खरं तर तुम्ही या ठिकाणी जे आलेले आहात तर विविध कार्यकारी सेवा सोसायटीची जी तुमच्याकडे लागलेली जी सार्वजनिक निवडणूक आहे त्या संदर्भामध्ये तर काय सांगाल तुम्ही, तुमच्या पॅनलच्या बाबतीत काय सांगाल?
नमस्कार. कोंढाळे विविध कार्यकारी सोसायटीची दोन हजार पंचवीस सालची इलेक्शन लागली. त्या इलेक्शनमध्ये ज्यावेळेस निवडणूक आयोगाचा जी आर आला त्या जी आरनुसार गावात काही सर्व लोकांना निवडणुकीचा हे समजलं नाही. जी आर ठराविकच लोकांना समजला. त्यांनी काय केलं की परस्पर एखाद्या प्रायव्हेट हॉटेलमध्ये मिटिंग घेतली आणि आपले उमेदवार घोषित करून उमेदवार घोषित करून बिनविरोध म्हणून गुलाल उधळला.
नाही, विविध कार्यकारी सोसायटीची ज्या वेळेला निवडणूक लागते त्यावेळेला संबंधित दुय्यम निबंधक कार्यालयामधनं तो जी आर हा जाहीर नोटीस केली जाते, त्याची सांगितले जातं त्यावेळेला, आणि त्यानंतर मग गाव पातळीवरती त्याची चर्चा केली जाते.
हो. मंदिरावर मंदिरावर पण
मग अशा गोष्टी तुमच्याकडे झाल्या का नाही?
नाही, गाव पातळीवरती चर्चा केली जाते, परंतु तो जी आर मंदिरावरती लावला गेला आणि चर्चा त्याची झालीच नाही आहे. कारण की ग्रामपंचायतच्या शिपाईमार्फत किंवा कुठल्या तरी व्यक्तीला सांगून सेक्रेटरीनी किंवा चेअरमननी जी आर गावामध्ये प्रत्येक आळी पोचवला पाहिजे होता आणि सर्व नागरिकांच्या आणि सभासदांना हा त्यांचा मेसेज गेला पाहिजे होता की बाबा आपल्या सोसायटीची इलेक्शन लागलेली आहे, ज्यांना ज्यांना काय त्याच्यात भाग घ्यायचा असेल त्यांनी त्यांची तयारी करावी.
सेक्रेटरी चेअरमन सभासदांना सभासदांना
ज्या वेळेला असा एखादा प्रारूप आराखडा तयार केला जातो शासनाचा त्यावेळेला ती संबंधित जबाबदारी ही ग्रामपंचायतीची असते किंवा ही संबंधित जबाबदारी ह्या संबंधित विभागाची असते, मग ती विविध कार्यकारी सेवा सोसायटीची असते.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ज्या वेळेला तो प्रारूप आराखडा तुमच्याकडे पाठवला गेला संबंधित विभागाकडनं म्हणजे दुय्यम निबंधकांकडं, त्यावेळेला गाव पातळीवरती जी मीटिंग व्हायला पाहिजे ती झाली का नाही?
नाही, आता गेले सोसायटी निर्माण झाली एकोणीसशे छप्पनला, तेव्हापासून तर आमच्या कोंढाळगावच्या सोसायटीचे निवडणूक ही नेहमीच बिनविरोध झालेली आहे. गावच्या सर्व नागरिकांनी आणि जे सोसायटीचे सभासद यांच्या सर्वांच्या माध्यमातून ती जास्तीत जास्त प्रमाणात प्रत्येक म्हणजे व्यक्तींनी त्याच्यात भ सहभाग घेऊन ती इलेक्शन बिनविरोध केलेली. पण ह्यावेळेस अशी काही परिस्थिती निर्माण झाली की उच्च पातळीवरचे काही लोक असतील त्यांचा कदाचित ह्या गोष्टीला पाठिंबा नव्हता, त्यामुळे आमच्या गावामध्ये कदाचित त्यांच्या थ्रू इलेक्शन लागलं असेल असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
आजपर्यंत तुमच्याच बोलण्यातून तुम्ही सांगितलं की आजपर्यंत गावामध्ये बिनविरोध निवडणूक झालेली आहे. माझा प्रश्न हा होता की ज्या वेळेला प्रारूप आराखडा तयार केला जातो तो आराखडा संबंधित गावच्या शिपायाच्या माध्यमातून, कोतवालाच्या माध्यमातून हे गावामध्ये दौंडी दिली जाते आणि त्याची कल्पना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवली जाते.
हो हो
अशी काही घटना तुमच्याकडे घडली का?
नाही, अशी काही घटना घडली नाही,
मग गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन जो विचार घ्यायला पाहिजे होता हा झालेला नाही.
नाही झालेला.
मग त्यावेळेला तुमचा जो पॅनल आहे हा काळभैरवनाथ पॅनलचा अधिकृत उमेदवार, हे ज्यावेळेला उमेदवार तुम्ही ज्यावेळेला जाहीर केले तर हे उमेदवार जाहीर करताना कशी संकल्पना राबवली तुम्ही?
आधी त्यांनी भरून
संकल्पना अशी झाली की जो त्यांनी शिवशंभो पॅनल तयार केलेला आहे त्याचे अधिकृत फॉर्म हे त्यांनी दुय्यम
बरं,
सोळा तारखेला, सोळा तारखेला सोळा सोळा
निबंधाकडे सतरा तारखेला भरले, नाही सतराला भरले, सतरा तारखेला भरले. सतरा तारखेला भरल्यानंतर आम्ही जे काय गावातील आम्ही सुद्धा पदाधिकारी होतो एकेकाळी, त्यामुळे आम्हालाही त्याचे जरा वेगळं वाटलं की अरे गावाचं प्रत्येक आत्तापर्यंतच्या वर्षामध्ये झालेल्या स सोसायटीच्या निर्मितीनंतर आजपर्यंत कधीही मिटिंग गावची न होता हे काय झालेलं नाही निवडणूक.
बरोबर.
आणि ह्यावेळी त्यांनी परस्पर कुठल्याच सभासदांना कळलं नाही. आता आम्ही सभासद आहे, आमच्याकडे थोडे सभासद आहेतच ना, त्यांच्याकडे कदाचित जास्त असतील पण आमच्याकडे आहेत. मग आम्हाला न कळता गेल्यामुळे त्यामुळे आम्ही आमची अगदी दोन दिवसामध्ये तयारी केली आणि शेवटच्या दिवशी वीस तारखेला आम्ही दोन वाजेपर्यंत आमचे सगळे फॉर्म जाहीर हे भरून टाकले.
म्हणजे एकंदरीत तुमच्या कोणत्याही सभासदाला जे काही सभासदाची मतदार यादी आहे सगळ्यांना विचारात न घेतल्याने आणि सगळ्यांची मतं न जाणून घेतल्याने हा जो काळभैरवनाथ पॅनल जो आहे हा तुम्ही तयार केलेला आहे.
हो, तयार केलेला आहे.
आता पुढची रूपरेषा काय? तुम्ही आता जे तुमचे मतदार जे आहेत त्या मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
आम्ही मतदारांना असे आवाहन केले की सदरू ज्या लोकांनी निवडणूक इलेक्शन लावली त्यांच्याबद्दल आम्ही लोकांना सांगितलं की गेले जवळजवळ साठ सत्तर वर्षाचा कालावधी जो गावामध्ये चालला होता ते त्यांची त्यांनी ती परंपरा मोडीत काढली आणि ही परंपरा मोडीत काढली हे गावचं नुकसान आहे. सोसायटी डिव्हिडंड सोसायटीचा मिळणार नाही निवडणुकीमुळे. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात प्रयत्न करा. आम्ही उच्चस्तरीय सुद्धा जे काय अधिकारी असेल त्यांनाही सांगितलं की आमच्या कोंडाची सोसायटी लो तोट्यात जाईल, त्यामुळे तुम्ही ते काही निवडणूक लावण्याचा प्रयत्न करू नका.
चिन्ह
परंतु ठराविक लोकांच्या आडमोठेपणामुळं गावचं इलेक्शन लावण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून.
कशी सोसायटी कशी तोट्यात जाईल, काय ह्याच्या
चिन्ह घ्यायचं सांगा त्याला, कपाटाचं सांगा.
तोट्यात जाईल म्हणजे सोसायटी अशी तोट्यात जाईल की ज्यावेळेस प्रत्येक सभासदाला आपल्या शेअरवरती जो लाभांश मिळतो आणि हा जो निवडणुकीचा खर्च आहे हा सोसायटीच्या पैशातून होतो, मग तो लाभांश त्यांना मिळणार नाही.
मागचं मिनिंग काय?
त्यामुळं सोसायटी हो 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 कल्पना नव्हती, एकदम करेक्ट.
म्हणजे सर्वसाधारण मतदार जे आहेत, तुमच्या यादीला जे मतदार आहेत, ह्यांच्यापर्यंत ही कल्पना नसते. यांना ही कल्पना नाही की सोसायटीवरती बोजा होईल का, सोसायटी नुकसानीत जाईल का, सोसायटी सोसायटी फायद्यात जाईल, असं काही कल्पना आहे का मतदारांना?
हो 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 कसं आहे माहिती आहे का, सर्वच मतदार सुशिक्षित आहेत हा पहिला प्रश्न आहे. सर्व मतदार सुशिक्षित नाही आहेत, त्याच्यामध्ये जवळ पन्नास टक्के मतदार हे अशिक्षित आहेत, त्यामुळे त्यांना ह्या कल्पना नाही आहेत.
बरोबर आहे, नाही.
आणि शिवशंभू पॅनेलने काय केलं, तेवीस तारखेला आमचा हे होतं, छाननी होती.
छाननी
त्या छाननीमध्ये तोंड तोंडी सांगितलं अधिकाऱ्यांनी की तुम्ही एक चिन्ह घ्या आणि दुसऱ्या समोरच्यांना एक चिन्ह द्या. त्यांना तोंडी सांगितलं की तुम्हाला ते त्यांनी मागणी केली की आम्ही कपट चिन्ह आहे. मग त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. वास्तविक पाहता निवडणुकीचा अजेंडा असा होता की आठ तारखेला माघार आणि नऊ तारखेला चिन्ह वाटप होतं. नऊ नंतर तुम्हाला अधिकृत चिन्ह त्यांच्याकडून मिळणार होतं आणि मग त्यानंतर तुम्ही निवडणूक तुमच्यात माग
हे दुय्यम निबंधक कार्यालयातनं अधिकृत चिन्ह मिळण्याच्या अगोदरच जे काही चिन्ह आहे या चिन्हाचा प्रचार आणि प्रसार संबंधित पॅनलच्या माध्यमातून करण्यात आला असं तुम्हाला सांगायचं.
अगोदर करण्यात आला. हो, बरोबर आहे एकदम. आणि त्यावरती आम्ही काय केलं, दुय्यम निवडणूक अधिकारी आम्ही त्यांना सांगितलं, रितसर अर्ज केला की ह्या पॅनलचा प्रचार चालू आहे, नऊ तारखेला आम्हाला चिन्ह मिळणार असेल, यांनी प्रचार केला, चुकीचं केलेलं आहे.
निवडणुका झाल्या.
मग अधिकाऱ्यांनी जे काही निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी ते चिन्ह गोठवलं,
आणि आता दुसरं दुसरं चिन्ह त्यांना जे काय आहे ते दुसरं चिन्ह देण्यात आलेलं आहे.
दुसरं चिन्ह त्यांना देण्यात आलेलं आहे. बरोबर आहे एकदम.
आता जे आहे हे काळभैरवनाथ जो पॅनल आहे ह्याचं अधिकृत जी जबाबदारी म्हणतो आपण ही कोणाची?
हो, ती मी स्वतः विजय कंदारे आणि सुरेश शेळके आणि मग हे मारुती चौधरी आणि अनंत चौधरी, आम्ही अशा चौघांनी ती पॅनलची जबाबदारी घेतलेली.
मारुती चौधरी आनंद.
हे तुम्ही चौघ जणांनी जे आहे त्या चार जणांनी मिळून हे पॅनलची जबाबदारी तुम्ही स्वीकारलेली आहे.
हां, पॅनलची जबाबदारी घेतली. हो, बरोबर आहे.
काय वाटतं मतदारांना काय आव्हान कराल? आता तुमची निवडणूक अगदी आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे आणि मतदार तर एवढे आहेत तिथं की प्रत्येकाच्या घरी जाणं तुम्हाला शक्य नाहीये.
आम्ही मतदारांना शेवट नाही नाही नाही
आज या माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून मतदारांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
आम्ही मतदारांना मा- एकच मागणी करतो की तुम्ही सत्य बघा. गेले सत्तर वर्षाची ज्यांनी परंपरा मोडली त्यांना मतदार, आणि सगळे आम्ही ज्येष्ठ आहे आमच्या पॅनेलमध्ये, की ज्यांनी सोसायटीच्या कारभाराचा अनुभव घेतलेला आहे, ज्यांनी सोसायटीचा डिव्हिडंड व्यवस्थित वाटलेला आहे, की ज्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सोसायटीचा डिव्हिडंड वाटलेला आहे, अशा लोकांना मतदान करायचं का ज्यांनी सोसायटीचं आपलं नुकसान केलंय त्यांना मतदान करायचं?
बरोबर बरोबर.
त्याचा सर्व मतदारांनी विचार करून आमच्या पॅनेलला भरघोस मतांनी निवडून द्या.
तर खरं पाहिलं तर दुसरा एक माझा प्रश्न असा असेल की आज जर आपण पाहिलं तर सोसायटी असो नाही तर ग्रामपंचायत असो, प्रत्येक गावामध्ये वाडी वस्त्यांवर ह्या निवडणुका लागल्या जातात, परंतु तुमच्याकडे निवडणूक लागलेली ही पहिलीच वेळ आहे, हे खरं आहे का?
हो, हो, शंभर टक्के खरंच आहे. पहिल्यांदाच सोसायटी निवडणूक लागते आणि आम्ही एवढं समजून सांगितलं की ह्यामध्ये सोसायटीचे जे शेअर होल्डर आहेत त्यांना लाभांश मिळणार नाही, आपल्या सोसायटीचा दर्जा खालावला जाईल, तर शक्यतो तुम्ही बिनविरोध करा.
बँकेच्या उपाध्यक्षांना जाऊन
आणि ह्यासाठी आम्ही बँकेचे उपाध्यक्ष आता अधिकृत जे आता आहेत सुनील भाऊ चांदेरे यांच्यापर्यंत आम्ही गेलो होतो की आमच्या गावच्या सोसायटीमध्ये तुम्ही लक्ष देऊन जास्तीत जास्त बिनविरोध करण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे जे जे सुनील चांदिरे जे आहेत त्यांनी सुद्धा ह्या तुमच्या सोसायटीमध्ये लक्ष घातलेलं नाही.
नाही घातले लक्ष, इथून मागे
जर यदा कदाचित तुमच्या अपेक्षा लक्ष घातलं असतं तर बिनविरोध झाले असते,
विरोध झाले असते.
बिनविरोध झाले.
सोसायटीला त्याचा फायदा झालेला असता.
पण इथून मागे जे जे बँकेचे संचालक होते, आबासाहेब ढमाले असतील, आत्माराम कराटे असतील, रामभाऊ ठोंबरे असतील, काही कालावधीसाठी ह्या सर्वांनी
आबासाहेब रमेशचंद्र ढमाले, आत्माराम कराडे.
गावातल्या गावात
नेहमीच गावची मिटिंग एकत्र सर्व लोकांना करून हे सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला आणि त्यावेळेस बिनविरोध झालेली निवडणूक.
तुम्हाला काही लोकांच्या आडमुठपणामुळे किंवा काही लोकांच्या स्वार्थामुळे तुमची सोसायटी ही अडचणीत येणार आहे असं
हम्म, बरोबर. आम्हाला
शंभर टक्के येणारी अडचणीत त्यांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी हे काम केलेले आहे का
आम्हाला समाजामुळे आम्ही फॉर्म घेऊन आलो.
गावचा विचार केला नाही.
प्रतिनिधी प्रतिनिधी दिल्यावर
गावचा विचार केला नाही. पुढं त्यांना जिल्हा परिषद जिल्हा बँकेच्या प्रतिनिधी म्हणून जाता येतं म्हणून त्यांनी आडमुठेपणा केला.
प्रतिनिधी लाखो रुपये मिळतात ते कोणाला दाखवत नाही.
आजची जर परिस्थिती पाहिली तर सरपंच, उपसरपंच ही पदं काही महिन्यासाठी वाटप करून घेतली जातात. तसंच सोसायटीमध्ये सुद्धा केलं जातं. काही महिन्यापुरतं, काही वर्षापुरतं जी पदं वाटून दिली जातात त्यावेळेला त्या गावचा विकास किंवा त्या सोसायटीचा विकास होतो का?
नाही होत, कसा होणार विकास? दोन महिन्यासाठी जर पद दिलं तर विकास कसा होईल सोसायटीचा? कमीत कमी त्या सोसायटीचा कारभार करण्यासाठी जास्तीत जास्त दिवस संधी मिळाली पाहिजे. ज्याला संधी मिळाली आणि सुशिक्षित म्हणून तिथं प्रतिनिधी गेले पाहिजेत ज्यांना त्यातली जास्त माहिती आहे. असे प्रतिनिधी आमच्याकडे आहेत आमच्या पॅनेलमध्ये. काळभैरवनाथ पॅनेलमध्ये जे आता माजी चेअरमन होते सुरेश शिर्के यांनी त्यांच्या कालावधीमध्ये शंभर टक्के डिव्हिडंड सोसायटीला दिलेले, शंभर टक्के वसुली केलेली आहे.
शंभर टक्के
प्रत्येक गोष्टीमध्ये ते अग्रेसर होते.
यशस्वी
किती वर्ष तुम्ही सोसायटीचा कारभार पाहिलेला आहे?
मी सहा वर्ष सोसायटीचा कारभार पाहिला कोरोनाच्या काळात.
आज सोसायटीचा जे काय ए पासून झेड पर्यंत जे काय रूपरेषा आहे सोसायटीची, ह्याचा तुम्हाला दांडगा अनुभव आहे.
हो, नाही
मग तुम्हालाही त्यावेळेला विचारात घेतलं नाही?
नाही घेतलेलं कोणालाच नाही आमच्यापैकी.
जर विचारात यदा कदाचित घेतला असतं, गाव मीटिंग झाली असती तर
घेतलं असतं तर आम्ही हे गाव मिटिंग होऊन हे इलेक्शन लागूनच दिलं नसतं असं लागले नसतं.
निवडणूक लागली नसती. खरं पाहिलं तर असं एकंदरीत निदर्शनात येते की काळभैरवनाथ पॅनलचे अधिकृत उमेदवार जे आहेत तर हे सर्व उमेदवार ज्येष्ठ प्रतिनिधी म्हणून असताना आज आपण गेले पाच सहा वर्षे ज्यांनी सोसायटीवरती काम केलं असताना नुसतं कामच करून दाखवलं नाही, तर त्या सोसायटीच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत तो लाभ कसा पुरवला जाईल हेही काम पाहिलेलं आहे.
काम बरोबर.
ज्येष्ठ नागरिक ज्या वेळेला गावामध्ये काम करत असतात त्यावेळेला तरुणांपडीने ह्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन खरं तर काम करायचं असतं, ज्येष्ठांना विचारात घेऊन खरं तर काम करायचं असतं. परंतु आज काळभैरवनाथ पॅनलच्या माध्यमातून असं समजतंय की गाव पातळीवरती कोणतीही बैठक न घेता, ज्येष्ठांना विचारात न घेता तयार करण्यात आलेला विरोधी पॅनलच्या गावच्या दृष्टिकोनातून आणि विकास सोसायटीच्या दृष्टिकोनातून हा तोट्याचा आहे.
चालेल. विरोध.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा.
हो.
बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.